काय परिणाम तेवढा साधता येईल मला स्वतःला वाटत नाही, पण प्रयत्न बघूया. कारण ह्या व्यक्तीने हे संगीत देताना आयुष्य खर्ची घातलेलं, तोच ध्यास इथे काही घडणार नाहीये, सोडून पलायन झालं. खरं म्हणजे आज बोलायचं काम माझे स्नेही त्यांच्याकडे सरस्वती वरदान आहे त्यांना. मी मागं पुढं मागं पुढं होईल, पण मध्ये काही गोष्टी बोलणं आवश्यक तेवढंच बोलणार आहे. काहीही कुणालाही शिकवायला बसलो नाही, पण तदनुषंगाने जे येणार आहे. जेथोनी उद्गार प्रसवे ओंकार, जेथोनी उद्गार प्रसवे ओंकार, जेथोनी उद्गार प्रसवे ओंकार, जेथोनी उद्गार प्रसवे ओंकार, तोची हा श्रीधर मोकळी वसे, जेथोनी उद्गार प्रसवे ओंकार, जेथोनी उद्गार प्रसवे ओंकार, जेथोनी उद्गार. जनक हा जगाचा जीवलग साचा, जनक हा जगाचा जीवलग साचा, जनक हा जग. बुवांच्याच जागा आहेत, मी वेगळं काही गाणार नाहीये, कारण ते तपस्वी होते. पण ते गाताना मी माझी बॉडी लँग्वेज दिसली पाहिजे. मी काय विचार करणार आहे, ती नक्कल करण्यामध्ये मतलब नाहीये काही. मी माझ्या पद्धतीने कसं जाईन, ती जागा मला कशी समजले किंवा उमजले आणि माझी कुवत काय, माझा गळा काय म्हणतोय, माझा श्वास काय म्हणतोय, बऱ्याच गोष्टी असतात. तपश्चर्या किती आहे, वर्षे किती गेली. जीवलग साचा जनक हा जगाचा, जीवलग साचा. क्या बात.
जनक हा जगाचा जीवलग साचा, तो हरी आमुचा नंदा करी, तो हरी आमुचा नंदा करी, जेथोनी उद्गार प्रसवे ॐकार, जेथोनी उद्गार, जेथोनी उद्गार, जेथोनी उद्गार. नमो ये वैकुंठी योगियांचे भेटी, नमो ये. आता ही लय एवढी का घेतली? ह्याच्या वरची लय तुमच्या सगळ्यांच्या कानात आहे, पण मी अभ्यास करताना काय केलं पाहिजे, मला ह्या लयीत मांडायची. इथून सुरुवात आहे. इथे वर नमो ये वैकुंठी योगियांचे भेटी, नमो ये असंही येणार आहे, पण मला बैठक करायची ना, बैठकीला जर मला हा भूप मांडायचा आहे तर मला थोडं मागं आलं पाहिजे. बैठक आहे, बैठक. नमो ये सुरू, नमो ये वैकुंठी योगियांचे. आता हे माझं आहे, मला विचार योगियांचे बुवा तसे गेले ते 3-4 मिनिटाचं लिमिटेशन होतं बुवाना रेकॉर्ड करताना. बुवाना हे काही कळलं नव्हतं अशातला भाग नाही. त्यांच्या मार्गावर त्यांच्या मागणं चालून चालून सतत ऐकून ऐकून काही ना काहीतरी आपल्याला उलगडा होतो. नमो ये वैकुंठी योगियांचे भेटी, योगियांचे भेटी, योगियांचे भेटी भेटी, नमो ये वैकुंठी.
क्या बात. प्रत्येक संगीत दिग्दर्शक अशा काही जागा करून ठेवतो की तिथे तुम्हाला गाता येतं. आता भूप चालू आहे, मध्ये मांड कुठनं आला, हा मला वाटला म्हणून नाही घेतलाय मी. ती जागा दिसते बघा. नमो ये वैकु हा दिशा गम पदनी निदप सारे सा नि सा नि धनी पदनी सा नि दप सारे सा नि सा नि धनी धनी सा पद धनी सा सारे सा नि सा नि धनी पदनी सा नि दप गरे पगरे सा सा ग गम पदनी धनी रे सा. मांड जातो, मांडाचा आरोह असा, खमाटचा पण आरोह तोच येतो. म्हणून आपण जनरल बोलताना आपला वाक्प्रयोग असतो मांड खमाट. कुठेही बघा जुन्या ठुमरीच्या मागं मांड खमाट, मिश्र खमाट, तर ती जागा तिथे दिसते. नमो ये वैकु. आता ती डेव्हलप करा यथाशक्ती. आ नमो ये वै मांडातनं बाहेर येऊया. आ नमो ये वै योगियाचे भेटी पाहता ज्ञान दृष्टी नाही हा जेथोनी उद्गार.
निवृत्ती साधन कृष्ण रूपे गुण, निवृत्ती साधन कृष्ण रूपे, निवृत्ती साधन कृष्ण रूपे, कृष्ण रूपे, कृष्ण रूपे गुण, निवृत्ती साधन कृष्ण रूपे गुण, निवृत्ती साधन कृष्ण रूपे गुण, कृष्ण रूपे मुकल निवृत्ती निवृत्ती साधन कृष्ण रूपे गुण, विश्व विश्व पूर्ण हरि माझा, विश्व विश्व पूर्ण हरि माझा, हरि माझा रे जेथोनी उद्गार प्रसवे ओंकार, जेथोनी उद्गार प्रसवे ओंकार, तोची हा श्रीधर गोकुळी वसे, जेथोनी उद्गार, जेथोनी उद्गार.
जेथोनी उद्गार, जेथोनी उद्गार, जेथोनी उद्गार, जेथोनी उद्गार, जेथोनी उद्गार, जेथोनी उद्गार, जेथोनी उद्गार प्रसवे ॐकार तोची हा श्रीधर गोकुळी वसे. जेथोनी उद्गार, जेथोनी उद्गार, जेथोनी उद्गार.